हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. सोनल ब्लॉग्सच्या आजच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी सोनल तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना श्रीरामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता सगळ्यांना माहिती आहे की श्री हनुमंत जन्मोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि ठिकठिकाणी सप्ताहांचे आयोजन केलेले आहे. तसेच आमच्या इथे सुद्धा सालाबादाप्रमाणे सावतानगरमध्ये हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. आणि सप्ताहाच्या वेळी जे आपण पारायण करत असतो तर त्या पारायणाचे जे आमचे व्यासपीठ चालक आहेत सौ भीमाताई पवार यांचा आज जन्मदिवस होता आणि ताईंना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. तर असं आम्ही पारायण संपल्यानंतर छोटेखानी का त्यांचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर सगळ्यात अगोदर काय झालं ना की आम्ही ताईंना सगळ्यांनी छान असं हळदी कुंकू वगैरे लावून ओवाळून घेतलं. त्यानंतर त्यांना गिफ्ट वगैरे देण्यात आलं. तर गिफ्ट तुम्ही पहा, खूप मस्त आहे, सगळ्यांना आवडलं आणि ताईंना तर नक्कीच आवडलं असणार आहे, कारण त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या हावभावावरून लगेच सगळ्यांना समजलं होतं की त्यांना ते अगदी मनापासून आवडलेलं आहे. तर तुम्ही पाहताय अशी मस्त अशी छान गाय वासरूची मूर्ती पितळेची त्यांना देण्यात आली होती आणि खूप सुंदर मस्त अशी रेखीव मूर्ती होती ती. त्याचबरोबर एक साडीसुद्धा त्यांना गिफ्ट करण्यात आली आणि आम्ही सगळेजण असे छान जमलो होतो. आज रामनवमी असल्यामुळे तेथे रामनवमीचं देखील आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. म्हणजे आता सगळ्याच मंदिरांमध्ये, सगळ्याच गावांमध्ये झालेलं असणार आहे, पण आमच्या इथंसुद्धा आम्ही छानपणे केलं. सगळ्यात अगोदर ज्ञानेश्वरीचे जे अध्याय होते आजचे दुसऱ्या दिवसाचे ते वाचून घेतले. त्यानंतर मग थोडंसं भजन वगैरे झालं. बारा वाजता प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव झाला आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे करून आम्ही असा छान बर्थडे सेलिब्रेशन केलं. तर बघा सगळ्यात छान म्हणजे काय झालं ना, मस्त गिफ्ट वगैरे दिल्यानंतर केक वगैरे त्यांना भरवला, सगळ्यांनी छान फोटो काढले आणि खूप छान वाटलं. मस्त असं त्यांचा वाढदिवस सेलिब्रेशन झाला, त्यांनाही आवडला असेल अशी आशा करते. येणारा प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा असावा, जीवनात तुमच्या कधी दुःखाचा एक क्षणही नसावा, मनात तुमच्या जे जे असेल ते ते सर्व तुम्हाला मिळावे, प्रयत्नांना तुमच्या असेच यश मिळत राहावे. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सगळे सुख, समृद्धी, शांती लाभो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.